राहुरी शहरातील मध्यवर्ती आणि वर्दळीच्या शुक्लेश्वर चौकात एका व्यापाऱ्याची सव्वा ते दीड लाख रुपयांची रोख रक्कम असलेली बॅग अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची घटना चार जुलै रोजी रात्रीच्या सुमारास घडली. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. अनुप दिलीप द्रक यांच्या मालकीचे राधा सेल्स कॉर्पोरेशन नावाचे स्टील विक्रीचे दुकान शुक्लेश्वर चौकात आहे. द्रक हे नेहमीप्रमाणे दुकान बंद करून रात्री सुमारे साडेआठ वाजता घरी निघाले होते. त्यावेळी त्यांच्याकडे असलेल्या बॅगेत सव्वा ते दीड लाख रुपयांची रोकड होती. दुकान बंद करताना त्यांनी रोख रक्कम असलेली बॅग दुकानाच्या साईडला पायरीवर ठेवली आणि शटरला कुलूप लावत होते. याच दरम्यान अज्ञात चोरट्याने संधी साधून बॅग उचलून पोबारा केला. द्रक यांनी कुलूप लावून पुन्हा बॅगकडे पाहिले असता ती गायब असल्याचे लक्षात आले. त्यांनी परिसरात शोध घेतला, मात्र बॅग कुठेही सापडली नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार विजय नवले, प्रवीण अहिरे आदींच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र चोरट्याचा थांगपत्ता लागत नाही. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. वर्दळीच्या ठिकाणी घडलेल्या या चोरीच्या घटनेमुळे व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.